तर मित्रांनो, आपण आता चाललोय मस्तपैकी तळजाईला. वातावरण आजचं एकदम थंड थंड झाले. तर आता चाललोय आपण रनिंगला. तर आज सोमवार आहे, कालचा एक दिवसाचा गॅप पडलाय. तर चला आता मस्त डायरेक्ट तळजाईला भेटूया. 5 वाजलेत. तर सकाळ सकाळी बघू शकता अजून वातावरण. तर आज वातावरण इतकं थंड झालंय मित्रांनो की गार लागते, गार वातावरण झालंय एकदम छान. तर पाऊस झालेला आहे, पावसाने वातावरण इतकं छान झाले. मौसम है मस्ताना तुझको बता दे. तर आता आपण आलो जवळपास मित्रांनो तळजाईपाशी, थोडंसं अंतर राहिले. जो मर्जी मेरी मस्त दीवाना, मौसम है मस्ताना, ठंडा ठंडा कूल कूल मस्ताना, जो हुआ है जो कैसे कैसा हुआ है तो तुझ्यासाठी आलो या या. सकाळचं वातावरण आज कारण पाऊस झालाय ना, त्यामुळे इतकं थंड वातावरण झालं ना, गार लागते आज जरा, चांगलं बरं वाटतंय मस्त मस्त. तर आपण आता आलोय, तर आपण आता जाऊया रनिंग. तर मित्रांनो, आपल्याला पूर्ण सी मारायला लावलाय, कारण रोज सीच मारायला लागतं. तर काय काय फुल पूर्ण राऊंड तर करतोय रनिंग. तर आज उशीर झाला, 6 वाजले आपल्याला तळजाईला पोचाय. तर 3 रोड फुटते, तर आपल्याला इकडे जायचं आहे. तर मी प्रयत्न करतोय की माझ्याकडून जास्तीत जास्त की डेली ब्लॉग्स Rupeshraje Balgude या यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटतील. बघूया, प्रयत्न तर चालूच आहेत की रोज एक ब्लॉग अपलोड करा.
आहे का? तर आत्ता मित्रांनो मी तळजाईचा पूर्ण ब्लॉग नाही टाकणार, फक्त आपलं रनिंग डेली ब्लॉग टाकणार. तळजाईचा ब्लॉग कधी टाकणार? जेव्हा पूर्ण हिरवंगार वातावरण होईल ना, मग त्यानंतर तुम्हाला एकदा तळजाईचे एक्सप्लोअर करणार पूर्णपणे. आता सगळं वाळलं आहे, त्यामुळे तुम्हाला एवढं नाही चांगलं वाटणार. एकदा सगळं हिरवंगार, अजून एक 1.5 महिने, 2 महिने, आता मे चालू होईल, मे नंतर जून, जून किंवा जुलैमध्ये तुम्हाला तळजाई पठारचा ब्लॉग अपलोड होईल, बघू शकतो. तर आता आपण चाललोय डबल बार आणि सिंगल बार माराय. तर तुम्हाला दाखवलं असतं, पण काय करणार, आपल्याला दाखवायला मी एकटाच, त्यामुळं व्हिडिओ काही शूट करता येत नाही. तर मित्रांनो आपला आता वर्कआउट झालेला आहे छानपैकी मस्तपैकी. तर आता घरी जायचं आहे आपल्याला.
हो, हे काळं कापड गुंडाळलेलं तेच घेऊ ना.
तर आपला आता आपण चाललोय घरी मित्रांनो, तर घरी जाऊ फाट्याच्या दिशेने. तर आता आपण आलोय घरी मित्रांनो. तर आता आपण मस्त नाश्त्यामध्ये भावांनो फ्राईड राईस बनवलाय.
घेऊन येते पिल्लाचं. हा.
तर मित्रांनो आपण आता मस्तपैकी नाश्त्यामध्ये आज सुकट भाकरी आणि कांदा एकदम मराठी पद्धतीने बनवलेले सुकट खाणार आहोत. तोंडाला आत्ताच पाणी सुटले. कसा वाटला ब्लॉग, कसे वाटले मित्रांनो कमेंटमध्ये सांगत जावा. तर मित्रांनो आपण आता मस्तपैकी नाश्त्यामध्ये आज सुकट भाकरी आणि कांदा एकदम मराठी पद्धतीने बनवलेले सुकट खाणार आहोत. तोंडाला आत्ताच पाणी सुटले. कसा वाटला ब्लॉग, कसे वाटले मित्रांनो कमेंटमध्ये सांगत जावा.
तर आता नाश्ता जेवण करून घेऊया आज. तर आता आपण आता चाललोय गॅस आणायला. तर गॅस आणायला, कारण गॅस संपला आपला. तर आपण आता गॅस आणायला जाऊया.
तर आपण आता चाललोय क्लास. आपण मित्रांनो आलोय प्लस. जरा रोड खराब असल्यामुळे जास्त काय दाखवता येत नाहीये मला, कारण त्यात मोबाईल स्टेबल नाही.
तर आता आपण चाललोय लेक्चरला. तर आता आपण चाललोय, तर आपण आता चाललोय रनिंगला. तरी आपले शूज आहेत. तर आता घरी आलो होतो तर क्लासवरनं. तर आता आपण चला. तर आता आपण चाललोय रनिंगला. तर जायला
चला. हे पळा, हर पळा की. तर आपल्या मागे बाकीचे पण पुढे फुल पसीना बहा के छोड के.
तर मित्रांनो, पायाला आला एक क्रॅम्प, तेव्हा चालता पण येणे खतरनाक. काय आता रनिंग करता करता अचानक पाय वाकडा पडला तेव्हा. तर मित्रांनो, आपण आत्ताच घरी आलो.
अगं आता त्या आधी कुरकुऱ्याचा पुडा खाल्लाय, तिथं बिस्किट खाल्ली ती या बिस्किट हा.
घरी आलो तर लय कंटाळा आला.
ह्याच्या पोटात.
अयो, मान तर आज दुखायला लागली. तर आता आपण चाललोय डबे द्यायला. तर डबे बघू शकताय, डबे घेतलेत. गाडी नाही, चप्पल पण नाही घातली, तसंच आलोय वरून. टुन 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 टुन.